पप्पी घेत नाही बघ. कसा कसा?
असा आहे का असा हात घालून?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर तुम्ही मागल्या मागल्या ब्लॉगमध्ये बघितलं, तिथं साखरपुडा झाला. तर आज त्या दीदीचा गावदेव आहे आणि उद्या लग्न आहे. तर 2 दिवसाचे वेगवेगळे ब्लॉग येणार आहेत. तर आता चाललोय तिकडेच. बघू शकता इकडे पाण्याची बाटली, विषय लोड होणार आहे आपला. आपला इथं पाण्याची बाटली इकडे सत्यम लावायला
राडा होणार, पूर्ण ऐकणार.
हा, तर आपण चाललोय आता तिकडे. तर बघूया आता कसं कसं होतंय. तर ब्लॉग आज शेवटपर्यंत बघा. तर चला. तर मित्रांनो, कसं आहे, सत्यमने इकडे भूक लागली, तुम्ही सत्यम खायला गेला. सत्यम एकटाच वडापाव खातोय. नाही तर आपली कोल्हापूरची पोरं पण यायला लागल्यात, तर ते आल्या तुम्हाला दाखवेनच. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, आपल्या जरा कोल्हापूरच्या पोरांना यायला जरा उशीर होणार आहे, त्यामुळं आता आपण चाललोय जरा पुढेच. बघूया का साऊंड लावलाय, जरा आपण नियोजन लावूया जरा. जरा सत्यमकडे नियोजन आहे साऊंड तुमचं, त्यामुळे आता चाललोय आपणच पुढं.
टॉपचा विषय आहे.
टॉपचा विषय मी सत्यम आता लय बेकार असणार आहे, त्यामुळे आता आपण जातोय नियोजन करायला. जाऊया आता, बघूया कसं कसं होतं नियोजन. तर आता त्यांना यायला उशीर होईल जरा.
Attention. Frequency test starting now. Low frequency. Check. One.
तर मित्रांनो, नशीब आमचं एवढं चांगलं आहे की आले आले आम्हाला साऊंड चेक ऐकायला भेटलाय. पाऊल टाकले, गाडी लावलं, लगेच साऊंड चेक ऐकलंय. अहो, असं नशीब कोणाचं नसतंय एखाद्या साऊंडचं साऊंड चेक ऐकायला, आणि ते आम्हाला भेटलंय सत्यम लावण. काय बोलू शकताय ते?
टॉप टॉप.
टॉप विषय. तर आता बघूया पुढं हळूहळू काय राडा. अजून आमची गँग पण यायची, गँगला अजून भेटवा द्या तुम्हाला, कोण कोण आहे तुम्हाला दाखवेल. तुम्ही बघितलं पहिल्यापासून त्यांना. सत्यम तर आता खुश होतोय. आता जरा LED बिलईडी लावून जरा स्क्रीन बिन लावायचं चाललेत आणि आपले शार्प ते झाले की सेटअप रेडी होतोय. तर बघूया आता पुढं हळूहळू काय होते. जाऊया आता आपण पुढं. आले भाव, आले भाव, आले फुल हाताचे भाव आले आले आले.
पाया पडा गेलो.
आपले कार्यकर्ते आले, थोडे तर कार्यकर्ते आले बाबा पुढे.
संपलं की तुला माहित नाही?
चला की.
संपलं जा.
भावा, का रे, कसं वाटतंय आमच्याकडे येऊन?
लय दिवसांनी भेट झाली तुझी माझी.
आमच्याकडे येऊन कसं वाटतंय तुला?
एकच नंबर.
एकच नंबर. ते भाऊ कुठे गेले?
काय झाडी.
काय डोंगर.
जरा मयूरची आपली मुलाखत घेऊ. मयूर शेठ, कसं वाटतंय आपल्याकडे येऊन? अहो, एकदा जैसलमेरला जाऊया, मस्तपैकी एन्जॉय बिन्जॉय करूया.
जॉबचं बघूया मग.
<laughs> तर मित्रांनो, थोड्या वेळातच चालू होते साऊंड. तर बघू शकता, सगळी पब्लिक इकडे जमलेली आहेत. सगळी जमलेली, थोड्या वेळात चालू होते.
कसा आहे विराज पाटील, नारायणवाडीचा वाघ.
ओढही बेबंद श्वासात ध्यासात स्वप्नात येणे तुझे भाव पावला.
नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
पिलविना.
Rolling Mix.
नाद करायचा नाही, नाद करायचा.
रेस जरा 10 मिनिटं जरा मागे गेली की परत चालू करा. ए पुण्याला
भाई.
राडा.
पाण्याचे नियोजन करणारे सत्यम लावंड यांचे विराज पाटील यांच्याकडून मनपूर्वक आभार.
बाई.
शेवट शेवट.
शेवट शेवट.
बघून गालात हसला. ह्यो राडा सगळा, ह्यो सगळा राडा संकेत.
Remix.
हा, पप्पी घेत आहे बघ. नाराज झाला आता, आता नाराज झाला.
लाजलं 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 लाजलं.
कसं
असा आहे का असा हात घालून?
कसा केक खाणार?
कधी केक कसा कापलायस काय?
हा? कोणाच्या?
तर मित्रांनो, बाबा नंबर 1 साऊंडवर ऑपरेटर होता, एक नंबर गाणं वाजवलंय आणि ही सगळी सगळी गँग अशी नाचलेलं आहे खुळ्यागत.
एक नंबर गाणं वाजवलं. म्हणेल ते गाणं वाजवलं.
तर भावाला सकाळ सकाळ
हे ब्लॉगर आहे आमचा.
भावाला
त्याच्या आयडीला फॉलो कर.
Sanket Gotpagar9090 विषय संपला.
channel हा कसला? चॅनलला.
तर मित्रांनो आता सगळं झालंय, जेवण खाऊन झाले, सगळं साऊंड पण तिकडे बघू शकता काढायचं चाललंय आणि आपली गँग पण चाललंय आणि आता
आम्ही बी जातो, बाय बाय.
उद्याचा उद्या नवीन ब्लॉग असणार.
10च्या आत ब्लॉग आला पाहिजे बरं का, नाही तर आम्ही बघणार नाही.
राहिलेला व्हिडिओ उद्या सकाळी 10 नंतर बघायला मिळेल तुम्हाला.
बरोबर. स्क्रिप्ट वाच, स्क्रिप्ट वाच, स्क्रिप्ट कमी पडते तुला.
काय?
स्क्रिप्ट कमी पडते.
हा, #2 नंबर.
तर मित्रांनो, सगळं झालेलं आहे, आता सगळे निघालेत आणि दोन पार्टमध्ये ब्लॉग येणार आहे. आजचा वेगळा आहे आणि उद्याचा वेगळा आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.
मारे गुलाटी है मोरा जिया, मोरी कलाई न मोड़ पिया. मारे गुलाटी है मोरा जिया, मोरी कलाई न मोड़ पिया.